मौजा मांगली येथे अंधारात अस्तित्व लपवून संशयास्पद स्थितीत असलेल्या तरुणाला पोलिसांनी पकडले आहे. या प्रकरणी सदर तरुणाच्या विरोधात तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमसर पोलीस स्टेशन तुमसर येथील पोलीस उपनिरीक्षक बोरकर हे दिनांक 7 फेब्रुवारी रोजी रात्री 1:30 वाजता दरम्यान पोलीस स्टेशन तुमसर हद्दीतील मांगली येथे पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना आरोपी मारुती मेश्राम वय 20 वर्षे राहणार घोगरा हा अंधारात स्वतःचे अस्तित्व लपवित चोरी करण्याच्या इराद्याने संशयास्पद स्थितीत मिळून आल्याने त्याला त्या ठिकाणी फिरण्याचे कारण विचारले असता त्याने समाधानकारक उत्तर न देता उडवाउडवीचे उत्तर दिले. आरोपी हा सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयाच्या पूर्वी रात्रीच्या वेळी अंधारात स्वतःचे अस्तित्व लपवित चोरीसारखा दखलपात्र गुन्हा करण्याच्या इराद्याने संशयास्पद स्थितीत मिळून आल्याने फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक बोरकर यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बोरकर हे करीत आहेत.